नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे कांद्याची भजी, कुरकुरीत अशी छान कांद्याची भजी. त्यासाठी लागणारं साहित्य: बेसन, बारीक चिरलेले कांदे, बारीक चिरलेली हिरवी मिरची, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि चिमूटभर सोडा खायचा. आता आपण मिक्स करून घेऊया. हे कांदे चिरून ठेवले आहेत, त्याच्यामध्ये आपण बेसन घेऊया. हे पाय बेसन घेतलंय मी एवढं. आता हे बेसन घेतलंय, कांदे घेतलेत, त्याच्यामध्ये मीठ टाकूया. बारीक चिरलेली मिरची आणि कोथिंबीर पण टाकून घेऊया. कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि हे सगळं आपण एकत्र थोड्याशा पाण्याने एकत्र मिश्रण करून घेऊया. एकीकडे भजीसाठी गरम तेल करायला ठेवलेलं आहे आपण. आता आपण भजी करूया. सगळं टाकलेलं आहे, आता मिक्स करून घ्यायचंय. आहे तेल छान गरम झालेलं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, थोडंच कांद्याला पाणी सुटलेलं आहे मीठ टाकल्यामुळे, म्हणून थेंबभर अर्धा पेलाभरच पाणी टाकायचं आणि असं छान एकत्र करून घ्यायचं. आणि आता आपण भजी टाकून घेऊया. आता भजी टाकून घेऊया तेलामध्ये. तेल तापलेलं आहे आपलं, हे बघा मस्त तेल गरम झालेलं आहे. असे जास्त मोठे मोठे नाही टाकायचे, कारण भजी फुगतात. भाजलेले आहे. भजी तेलातून काढताना कधी पण गॅस बारीक करायचा नाही, कारण मग भजीमध्ये तेल जास्त शोषलं जातं बारीक गॅस केल्यावर. म्हणून फुल गॅसवरच भजी काढून घ्यायचे, म्हणजे भजीत तेल कमी आणि जास्त तेलकटही होत नाही आणि छान लागतात चवीला. आणि माझी रेसिपी आवडली असेल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, आयकॉन बेल बटन दाबा. आता आपण बघूया भजी कसे झालेत, खाऊन बघूया. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता आपण बघूया भजी कसे झाले, छान झालेत का, तू सांगशील ना?
हा काय दिव्या, कसे झालेत भजी?
खूप छान. मी पण नक्की ट्राय करेन.
ठीक आहे.